पासून सगळ्यांनी स्वागत केलंय आणि भारतीय सैन्य दलाचं आणि देशाचे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. कारण पहलगाममध्ये या ठिकाणी झालेलं जे काही आपल्या निरपराध बेकसूर पर्यटकांना पाकिस्तान धार्जिण्या दहशतवाद्यांनी गोळ्या घालून त्यांचं जे काही माणुसकीला काळीमा फासणारं अमानवीय कृत्य केलं, त्याचा निषेध आपण केलेलाच आहे. परंतु सगळ्या देशवासियांच्या मनामध्ये एकच चीड, संताप आणि बदल्याची भावना होती. खून का बदला खून से, ईट का जवाब पत्थर से, आणि ईट का जवाब पत्थर से तर गोली का जवाब मिसाईल से, असं आपल्या देशाचे प्रधानमंत्री आणि भारतीय आपल्या लष्कराने आज पाकिस्तानला एक जशास तसं उत्तर दिलं.